नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Miles with Maneमध्ये. तर आज आपण आपल्या नवीन मालिकेत मराठी बिझनेसमॅन यामध्ये भेटणार आहोत एका अशा उद्योजकाला ज्याने आपल्या जिद्दीने आणि चिकाटीने एक नवीन स्थान निर्माण केलेलं आहे. तर या मालिकेमध्ये आपण भरपूर बिझनेसमॅनना भेटणार आहे जे मराठी आहेत. तर त्याच्यात आपण पहिल्यांदा भेटत आहोत तुकाराम माने यांना. तर स्वागत करूया आपण तुकाराम माने यांचं. तर तुकाराम माने यांनी सगळ्यात आधी गणपती बनवायची सुरुवात केली 1997मध्ये, बरोबर? मग किती, कधी?
1999 साली.
1999 साली सुरुवात केली आणि त्यांचे त्यावेळेला फक्त 100 मूर्त्यांनी त्यांनी सुरुवात केली आणि आता जवळजवळ किती आपल्याकडे 700 ते 800 मूर्त्या असतात. एवढ्या मूर्त्यांपर्यंत म्हणजे त्यांनी एवढ्या वर्षांमध्ये एवढी ग्रोथ केलेली आहे. परत अजून त्यांचेही खूप सारे साईड बिझनेस आहेत, भरपूर सारे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की सगळ्यात पहिला म्हणजे आपल्या बिझनेसची सुरुवात कुठून झाली?
साधारणतः 1999 साली मुंबईतूनच सुरुवात झाली आपली. त्यावेळेला काय जास्त शक्यतो छोट्या मूर्त्या आपण ठेवायचो. हे 1.5 फुटापर्यंतच्या मूर्त्या असायच्यात आपल्याकडे. आणि ह्या दादर एरियातूनच आपण सुरुवात केली. तरी आता साधारणतः 26 वर्ष झाले आपल्याला ह्या बिझनेसमध्ये आमचे गणपती बाप्पाच्या. आणि त्यांचा आपला हा उद्देश एकच आहे की गणपती बाप्पा फक्त त्याच्यातून आपल्याला काहीतरी मिळावं हा उद्देश नसून आपल्याकडून 1-2 महिने त्याच्याकडून आपल्याकडून त्यांची सेवा व्हावी हीच एक इच्छा आहे आपली. आणि त्या दृष्टीनं आमची वाटचाल सुरू झालेली आहे. आता साधारणतः आमच्या 800 ते 850 मूर्त्या आम्ही दादरसारख्या म्हणजे मार्केटच्या एरियामध्ये आपण सेल करतो. आणि आता आपण आता बघितलेलंच आहे की संपूर्ण आपल्या गव्हर्नमेंटने म्हणजे POP मूर्त्या ह्या बंदीच घातली होती. त्यामुळे आम्ही 99% तर इको फ्रेंडलीच मूर्त्या आम्ही लोकांना सेल करतो. इको फ्रेंडली मूर्ती आम्ही 3 फुटापर्यंत बनवतो आता या वर्षापर्यंत, आणि 95% तर आपल्या इको फ्रेंडली मूर्ती असतात.
ओके, मग तुम्हाला हे जो आहे आपला व्यवसाय तो करण्यामागे प्रेरणा कुठून मिळाली, म्हणजे काय प्रेरणा आहे त्याच्या मागची?
आमचे मित्र आहेत, आमचे मावस भाऊ, त्यांचा कारखाना होता सुरुवातीला. त्यांनी आम्हाला सुरुवातीला म्हणजे सांगितलं की तुम्ही मूर्त्या गणपती बाप्पांना सुरुवात करा. तर आमच्या मनात पण नव्हतं की आम्ही बाबा गणपती बाप्पाची सुरुवात करू आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण म्हणजे त्याचा बिझनेस आपण वाढवू शकतो. पण त्यांची एक प्रेरणा मिळाली, त्यांनी एक आम्हाला एक संधी दिली की बाबा नवीन एक लाईन दिली आम्हाला बाप्पांची. मग त्याला आम्ही ना लॉस आणि ना प्रॉफिट ह्या तत्वावरतीच आम्हाला सुरुवात होत होती. म्हणजे आम्हाला त्यावेळेला जागेचा प्रॉब्लेम, कुणाला म्हणजे पैशाचा प्रॉब्लेम होता, भांडवलाचा प्रॉब्लेम होता. त्या आर्थिक चणचणीमधून आम्ही ही सुरुवात केली होय. आणि आता साधारणतः आपण हे ह्या 800 ते 850 मूर्त्या आपण स्वतःच एक आपण कारखाना आमच्या गावच्या ठिकाणीच, सातारा या ठिकाणीच आपला कारखाना आहे, त्या ठिकाणाहूनच आम्ही आणतो. आणि शक्यतो आम्ही हे इको फ्रेंडली मूर्तीचाच जास्त शक्यतो लोकांना आम्ही पोहोचवण्याचं काम करतो. म्हणजे ह्याच्यापासून काय होतं की एक लोकांना एक सवय लावली आम्ही की प्रदूषण गणपती बाप्पापासून व्हायला नाही पाहिजे आणि लोकांना त्याच्यापासून एक चांगला धडा मिळायला पाहिजे. आणि ही जी आपण विसर्जन गणपतीचं आहे ते आपण घरच्या घरी पण एखाद्या टपमध्ये, बकेटमध्ये, ड्रममध्ये जशी मूर्तीची साईज असेल त्याप्रमाणे आपण हे विसर्जन पण घरच्या घरी करू शकतो.
ओके, तर तसं तुम्ही म्हटलात की तुम्ही पहिल्या वर्षी सुरुवात करताना तुम्हाला चॅलेंजेस आले, म्हणजे आर्थिक कणकण होती. अजून असे किती चॅलेंजेस आले? जर कोणता नवीन कोण असेल ज्यांना बिझनेस कोणता सुरू करायचा आहे, तुमचं मार्गदर्शन काय राहील किंवा तुम्हाला जे फेस झाले चॅलेंजेस ते तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे हा जे आपण गणपतीच्याच बिझनेसबाबत बोलाल तर आपण फक्त प्रॉफिट या हिशोबाने तुम्ही चालू करणार तर तुम्हाला त्याच्यामध्ये यश नाही मिळणार आहे. आणि पहिली गोष्ट आपण फक्त लोकांची सेवा करायची, गणपती बाप्पांची सेवा करायची हा उद्देश ठेवणार तर नक्कीच तुम्हाला गणपती बाप्पा त्याच्यामध्ये तुम्हाला भरभरून देणार, त्याच्यामध्ये कुठली तुम्हाला कमतरता भासून देणार नाही. पण त्यासाठी तुमची चिकाटी आणि जिद्द हवी. तुम्हाला ती चिकाटी जिद्द नाही ठेवणार तर तुम्हाला कुठलाही बिझनेस असू द्या, गणपती बाप्पांचा असू द्या अगर दुसरा असू द्या, तुम्हाला चिकाटी, तुमचा उद्देश, तुमचं ध्येय म्हणजे गाठण्याचा जो टप्पा असतो तो तुम्ही तुमच्या डोक्यात तोच ठेवायला पाहिजे की हे ध्येय मी गाठू शकतो, त्या ध्येयापर्यंत मी पोहोचू शकतो. नाहीतर तुम्ही मग ते बिझनेस म्हणजे तुम्ही सक्सेस व्हायचं असेल तर हे दोन उद्देश तुम्ही लक्षात ठेवायलाच पाहिजेत.
अच्छा, जर तुम्ही आता एवढा मोठं जे केलेलं यश मिळवलेलं आहे, तर तुमच्या कुटुंबाचा याच्यामध्ये कसा सहभाग होता किंवा पाठिंबा कसा होता?
सुरुवातीला म्हणजे कसं, आमची ज्यावेळेला आम्ही सुरुवात केली तर आमच्या उमेदीचा काळ होता, त्यामुळे आमची मुलं लहान होती, आम्हाला सहकार्य फक्त आमच्या मिसेसचं होतं. बाकी आई वडील आम्हाला सहकार्य करायचे, पण आई वडील कशी गावी असल्यामुळं जास्त म्हणजे आणि म्हणजे त्यांना एवढ्या ह्याच्यातली काय आयडिया नसल्यामुळं त्यांचं काय सहकार्य जास्त असं काय लाभत नव्हतं. पण आमच्या मिसेसला त्या कारखान्यामधले खूप माहिती आहे, म्हणजे पूर्ण सहकार्य तिथं असायचे. आणि मुलं आमची त्यावेळेला लहान होती, त्यामुळे आपण बिझनेस वाढवताना पण एक कामगारांची चणचण लागायची. आपण कुठं मार्केटिंगला गेलो, कुठे नवीन काय मार्केटमध्ये मिळतं का, हे सगळं आपल्याला टोटल सगळे करायला लागायचं. आणि आता अशी परिस्थिती झाली की जवळजवळ 26 वर्षामध्ये आता मुलं पण मोठी झालीत, त्यांना पण ही लाईन आम्ही शिकवली, त्यांना पण ह्या लाईनमध्ये इंटरेस्ट आहे. एक मुलगा आमचा जॉब करतो पूर्ण वेळ आणि त्यातून मिळालेल्या वेळेमध्ये तो अंशीने आम्हाला खूप मदत करतो, म्हणजे सगळ्या दृष्टीने मदत करतो. दुसरा मुलगा पण आम्हाला, जो मोठा मुलगा आहे त्याची तर साथ आम्हाला म्हणजे तो साधारणतः 24 तास या गणपतीमध्येच मग्न असतो, पूर्ण साथ त्याची असते आम्हाला. आणि आता कसे झाले, हे बिझनेस वाढल्यामुळे आपण बँकांचा पाठिंबा मिळाला, पतपेढीचा पाठिंबा मिळाला. म्हणजे जे भांडवल आहे आपल्याला ते आपल्या हातामध्ये यायला लागलं. आमच्या विभागातील, आमच्या परिसरातील, मुंबईमध्ये जे ख्याती असलेली आमची संस्था आहे शिवसह्याद्री सहकारी पतपेढीचे, त्यांचे मुख्य आहेत भाई वांगडे म्हणून, त्यांचा खूप आम्हाला ह्या बिझनेससाठी पाठिंबा खूप वेळा मिळाला आम्हाला. आणि कोणती अडचण असू द्या ते पाठीमागं खंबीरपणे आमच्या उभे राहतात. त्यामुळे आम्हाला आता आर्थिक चणचण तर म्हणजे थोडी कमी झाली बसायची.
पण जेव्हा तुम्ही सुरू केलं तेव्हा तर तुम्हाला नक्कीच आर्थिक अडचण वगैरे तुम्हाला तेव्हा असेल.
हो, खूप होत.
खूप. मग ती तुम्ही कशा प्रकारे हाताळली?
तर सांगायचा उद्देश म्हणजे आपल्याकडं, आपल्यासारख्या सामान्य लोकांकडं त्यावेळेला हातामध्ये काय असतं तर आपल्या आईवडिलांनी काय पुंजी ठेवलेली असते. म्हणजे पुंजी म्हणजे काय कॅश नसते आपल्याकडे त्यावेळेला, आपले काय दागिने असतात किंवा काय अलंकार असतात त्या लोकांचे. म्हणजे अशा वेळेला आमच्या आईवडिलांनी सांगितलं हे दागिने घ्या आणि थोड्या कालावधीसाठी तुम्ही सोनाकडे ठेवू शकता, त्याच्यावर तुम्ही पैसे काढू शकता, नंतर तुमचे ते झाले की नंतर आम्ही ते दागिने सोडून परत आम्ही आईवडिलांना तो देत असतो. तिथपासून मग आमचं वडिलांच्या आणि आईच्या दागिन्यामुळं आम्हाला म्हणजे पाठबळ एक प्रकारचे मिळालं आम्हाला ते. आणि मग आम्ही बिझनेसमध्ये पैसे टाकून बिझनेस झाला की आम्ही ते पैसे परत दागिने परत सोडवून मग आम्ही ते आईला देत असतो.
तुम्ही जेव्हा सुरुवात केली ह्या व्यवसायाला, तर जेव्हा सुरुवातीला ग्राहक, कस्टमर किंवा मार्केटिंगमध्ये, तर तुम्ही ते कसे चॅलेंजेस फेस केले?
आता गणपतीच्या व्यवसायाबाबत बघायचं म्हणलं तर दादरसारख्या एरियामध्ये गणपतीचे कारखाने खूप आहेत आणि डायरेक्ट जे पेनवाले गणपती दादरमध्ये घेऊन येतात 2-3 दिवस अगोदर दादरमध्ये, त्यांची तर काय म्हणजे म्हणजे मोजू शकत नाही एवढे गणपती आणतात ते. आणि अशा परिस्थितीमध्ये दादरसारख्या विभागामध्ये आपण जर हा बिझनेस चालू करायचा म्हटलं तर त्याला सुरुवातीला खूप म्हणजे खूप मेहनत करायला लागली आणि खूप चॅलेंजेस आले आपल्याला. मग आम्ही विचार केला बसून की बाबा ह्या असं करायचं असेल, मी बारकावे शोधलं की आपल्यामध्ये काय त्याच्यामध्ये कमी आहे, आपल्याला काय सुरुवात करायला पाहिजे, कशापासून सुरुवात करायला पाहिजे. मग आमचं असं सगळ्या आमच्या घरच्यांचं असं मत झालं की आपण लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलो तरच हा बिझनेस घराघरामध्ये आपल्याला जाईल आणि लोकांना माहिती पडेल आपली. त्यामुळे आपण नो लॉस नो प्रॉफिट ह्या हिशोबावरती आपण ही सुरुवात केली. आणि सुरुवातीला आम्ही पेम्पलेट घरोघरी वाटल्या, छोटी छोटी पोस्टर लावली आम्ही विभागाविभागामध्ये. आणि त्यावरती काय मोबाईलची वगैरे काय अशी म्हणजे सिस्टीमच नव्हती ना. मग आता मार्केटिंग म्हटल्यानंतर आम्ही काय करू शकतो, मग आम्ही पेपरला ॲड द्यायचो, आम्ही टीव्हीला केबलला ॲड द्यायचो. मग त्या माध्यमातून लोकांना माहिती पडलं की इथे कोणतरी बाबा वेगळं काहीतरी आलेले आहे. लोकं आपल्याला फक्त खरेदीच्या हिशोबाने आपल्याला यायची नाहीत, ती फक्त एक काहीतरी वेगळं आहे यांच्याकडे किंवा काही आले काय नवीन यांच्याकडे, त्या हिशोबाने आमच्यापर्यंत यायला लागली.
मग आम्ही पण लोकांना काय आवडतं, लोकांची म्हणजे कुठल्या दृष्टीने कल आहे, जे नवीन काय आपल्याला लोकांना देता येईल का, ह्या दृष्टीने आम्ही प्रत्येक वर्षानुवर्षे चेंजेस करत राहिलो. म्हणजे तेच ते ठेवायचं नाही आपल्याला, काहीतरी लोकांना कला वेगळी. सुरुवातीला आम्ही POPच्या मूर्ती आणायचो, त्यावेळेला आम्ही एक चमकी हा प्रकार होता, म्हणजे चमकी फक्त जे दागिने असतात त्यावरती आम्ही फक्त चमकी लावायचो. मग त्यावेळेला सुरुवातीला म्हणजे आम्ही अशी चमकी आल्यानंतर दागिने थोडेसे उठून दिसायचे. त्यानंतर आता ही ज्वेलरी आली, ज्वेलरीचं कमी होतं ना होतं, तर आता हे कापडी धोतर, फेटा, शाल हे नवीन मार्केटमध्ये आता ट्रेंड आलेला आहे. त्यामुळे आता हे लोकांपर्यंत आम्ही हे ट्रेंड आता पोहोचवतोय. ह्या वर्षापर्यंत ट्रेंड खूप चाललं आहे. आता नेक्स्ट इयरला आमच्याकडे थोडंसं डोक्यामध्ये प्लॅन वेगळा असणार आहे की आणखीन काय वेगळं देऊ शकतो का आपण. बिझनेसमध्ये कसं असतं, तुम्ही लोकांना वेगळं काहीतरी पाहिजे असतं, तेच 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 नको असतं. म्हणजे परंपरेप्रमाणे तुम्हाला एकच टाईपचा गणपती किंवा एकाच सिस्टीमचा गणपती हे नको असतं लोकांना. वेगळं काय, काहीतरी वेगळं आकर्षण हवं असतं. त्या दृष्टीने आम्ही लोकांपर्यंत वेगळं देण्याचा प्रयत्न करतो.
तर एवढ्या वर्षामध्ये तुमचा बिझनेसमध्ये काहीतरी टर्निंग पॉईंट असेल की त्या टर्निंग पॉईंटपासून एकदम ग्रोथ व्हायला सुरुवात झाली, असं कोणता टर्निंग पॉईंट आहे का?
हो हो, प्रत्येक बिझनेसमध्ये कोणता ना कोणता टर्निंग पॉईंट हा असतोच. मग तो छोटा असू द्या अथवा मोठा असू द्या, पण तो टर्निंग पॉईंट असा असतो की त्यावेळेला जर आपण त्यावेळेला जर वळण नाही घेतलं, टर्न नाही घेतला, तर आपण हाय तेच गटकाळ्या खात राहतो. तो जो पॉईंट असतो का नाही आपल्याला, त्याचा धागा पकडून आपण कधीही वरती यायचा प्रयत्न करायचा असतो. आता असं म्हटलं तर टर्निंग पॉईंट म्हटल्यानंतर पहिला प्रश्न येतो आपल्या दादरसारख्या ठिकाणी जागेचा येतो. मग आम्ही जागा असा बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केला, पण जागा भेटणं दादरसारख्या ठिकाणी खूप अवघड असतं आणि आपल्याला जशी हवी असते तशी जागा तर मिळतच नाही. पण गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला जागा तशी मिळाली आणि त्यांच्या आशीर्वादाने मेन म्हणजे जागा जास्त असल्यामुळे आपण लोकांना व्हरायटी द्यायला लागलो. व्हरायटी द्यायला लागलो, त्यानंतर गणपती साईज आपण वाढवली. पहिला आपण 6 इंचापासून 1.5 फुटापर्यंत, 2 फुटापर्यंत गणपती द्यायचो. आता आपण 6 इंचापासून ते 4 फुटापर्यंत लोकांना गणपती देऊ शकतो आणि आपण ते उपलब्ध करून देतो. फक्त गणपती देत नाही आपण, अलग अलग व्हरायटी देतो त्याच्यामध्ये. त्यामध्ये ज्वेलरीची पद्धत वेगळी, ज्वेलरीची सिस्टीम वेगळी, त्याच्यामध्ये कानाचे असतात, त्याच्यामध्ये दागिन्याच्या अलग अलग व्हरायटी येतात मार्केटमध्ये. हां, मार्केटमध्ये जे दागिने येतात ते कॉस्टली असतात, पण ते कॉस्टली लोकांना आपण समजवू सांगितल्यानंतर लोकांचं म्हणजे अशी ना नसते की आम्हाला वेगळं तुम्ही द्या, बाप्पा आमचा इतरांपेक्षा कसा वेगळा दिसेल हे आम्हाला हवं असतं. त्यामुळे लोकांना आम्ही वेगळं देत गेलो आणि जे मार्केटमध्ये काय चालतंय त्याचा विचार करत गेलो आणि ते विचार केल्यामुळे आम्ही आता ह्या स्टेपपर्यंत आलेलो आहे आता.
म्हणजे तुम्ही भरपूर मेहनत केलेली आहे या यशाच्या मागे.
हो,
फक्त यश दिसत नाही लोकांना, तर तुमची मेहनत पण भरपूर आहे यामागे.
खूप मेहनत असते याच्यामध्ये.
तर तुम्ही नवीन उद्योजकाला, मराठी उद्योजकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हे बघा, आता उद्योजक म्हटल्यानंतर तो कोणताही असू द्या, मराठी असू द्या, कुठल्याही ह्याचा असू द्या, आपणही ज्या आत्मीयतेनं करतो, ज्या जिद्दीनं करतो, ती जिद्द तुम्हाला वाटत असेल की आपण सुरुवात केली की लगेच आपल्याला त्याचं फळ मिळावं. साधारण तुम्ही विचार करा ना, आपण एखादं रोपटं लावलं तर त्याला काय लगोलग ते काय फळ येत नाहीत, त्याच्यासाठी पण प्रतीक्षा करायला लागते. तर त्यासाठी आपली तोपर्यंत एक धीर धरायची आपल्याकडे हे पाहिजे की आपण तोपर्यंत धीर धरू शकतो, थोडं थांबवू शकतो, किंवा आपण त्या स्टेपपर्यंत जाईस्तोवरता आपली एक प्रबळ इच्छाशक्ती आतून आपण स्ट्रॉंग राहायला लागतं. तर सुरुवातीलाच तुम्ही बोलला की आम्हाला बिझनेसमध्ये उडीत घेतली आम्ही आणि आम्हाला त्याच्यामधून काही प्रॉफिट नाही, त्यामुळे आम्ही परत माघार घेतो. कोणीही लक्षात ठेवा, माघार घ्यायचा, एकदा उडी घेतली माघार घ्यायचा तुम्ही प्रयत्न करूच नका, नक्कीच तुम्हाला यश तुमच्या हातामध्ये येणार. फक्त चिकाटी ठेवा, मेहनत आणि चिकाटी ह्या दोन गोष्टी तुम्ही ठेवल्या तर तुमच्या पाठीमागं बिझनेससारखं म्हणजे यशस्वी व्हायला तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही.
तर मग तुमचा पुढचा 5 वर्षाचा काय प्लॅन, काय आराखडा, काय करायचं तुम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये? आता तुम्हाला एवढ्या वर्षामध्ये एवढे यश भेटलेलं आहेच, तर तुम्ही तरी शांत बसले नाहीत अजून.
हो हो, नक्कीच.
अजून तुमचे भरपूर स्वप्न आहे, ते तुम्हाला पूर्ण करायचं. तुम्हाला अजून 5 वर्षात तुमचा प्लॅन काय?
नाही, प्लॅन म्हटल्यानंतर कसं आहे, ह्याच्यामध्ये लोक उद्योजक आपले कसे उतरतील. आता साधारणतः आम्ही आता 11-12 लोकांना आम्ही ह्या क्षेत्रामध्ये आणलेले स्वतः. त्यांना आम्ही पहिलं ट्रेन केलं, त्यांना एक सांगितलं की बाबा आम्ही स्वतः भांडवल त्यांना दिलं, मूर्त्या आम्ही स्वतः दिल्या त्यांना आणि त्यांना त्याच्यामध्ये उतरवलं. लॉस झाला तर त्यासाठी मी आहे, प्रॉफिट झालं तर तुमचं तुम्हाला, लॉस झाला तर त्यासाठी तुमच्या पाठीमागे मी आहे ना, आम्ही आहे ना तुमच्या पाठीमागे कुठल्या गोष्टीसाठी. मग हा जो कानमंत्र असतो तो आम्ही त्यांना दिला आणि त्यातून असं झालं की बाबा ठीक आहे ना, प्रॉफिट नाही तर लॉस तर झालं तर आपलं आहेतच नाही, ते सांभाळून घेतील आपल्याला. कारण त्यावेळेला आपल्याकडे दोन पैसे आलेले असतात, ते आपल्यासाठी ठेवायचे नसतात, इतरांसाठी त्याचा कसा उपयोग होईल ह्याचा विचार केला तर तुम्हाला पण देवबाप्पा आपल्या पाठीमागं पण नक्कीच उभे राहतात. आणि तुम्ही जर लोकांना संधी दिली, आपण काय येताना घेऊन येतो, आपण असंच येतो, जाताना काय घेऊन जातो, काही नाही. त्यासाठी चार माणसं अशी जोडा की तुमच्या पाठीमागं कधीही ती नाव काढतील आणि तुमचं नाव ते वेळोवेळी तुमच्या आठवणीमध्ये ठेवतील, अशी लोकं तुम्ही तयार करा. त्यांना काहीतरी एक हात त्यांच्या पाठीमागं ठेवा. त्या हिशोबाने तुम्ही जर लोकांना असा सपोर्ट केला आणि आमचा हा सपोर्ट आणखीन काही उद्योजक ह्याच्यामध्ये उतरवण्यासाठी आमचा प्रयत्न राहणारच आहे. आणि हा बिझनेस वाढीसाठी आणखीन थोड्या ब्रांच ओपन करायचा आमचं पण मानस आहे की आणखीन एक 4 ते 5 ब्रांच आमचं ओपन करणार आहोत आम्ही लवकरच. त्याची आम्ही तुम्हाला एक पुढच्या वर्षापासून आम्ही 2 ब्रांचचं आमचं जागा निश्चित झालेली आहे, प्लॅनिंग आमचं निश्चित झालेले आहे, तर तुम्हाला पुढच्या वर्षी नक्कीच दिसेल त्याच्यामधून काय आम्ही करणार आहोत ते.
तर हे होते तुकाराम माने. तुम्ही जसं पाहिलं की त्यांनी आधी एवढ्या 26 वर्षामध्ये स्वतःला डेव्हलप केलं, स्वतःचा बिझनेस डेव्हलप केला आणि आता वयाच्या किती 50-55?
नाही, 58 आहे आता.
म्हणजे जवळजवळ वयाच्या 60व्या वर्षामध्ये ते आता नवीन उद्योजक मराठी तयार करत आहेत. दुसऱ्या उद्योजकांना ते प्रेरणा देत आहेत, दुसऱ्या उद्योजकांना ते प्रोत्साहन देत आहेत की तुम्ही पण सुरू करा. आणि तुम्ही पाहत आहात की याच्यामध्ये किती जिद्द आहे त्यांची, त्यांचे किती डोळ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की किती त्यांचा अजून आहे अपेक्षा आहेत की सगळ्यांनी हे करावं, बिझनेस करावा. तर हे होते तुकाराम माने. आपण भेटूयात लवकरच आपल्या नवीन मालिकेमध्ये एका नवीन बिझनेसमॅनसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि शेअर करा, लाईक करा.